होय हो, मी काय म्हणते जरा ऐकता का? अहो आपल्या सचिनला जरा दुसरं काम लावता का काहीतरी?
अरे मी आयुष्यभर ड्रायव्हरकीचा धंदा केला, कधी तुला उन्हात लावलं का? हा, ही धंदा चांगला आहे उलट वया ड्रायव्हरकीचा आपला.
अहो तुम्ही बी ड्रायव्हरकीच केली, आता त्याला बी ड्रायव्हरकीच करायला लावणार आहे व्हय तुम्ही?
अगं हाय करतंय करू दे, रोज येतंय नजरपोट राहतंय आपल्या, कशाला दुसऱ्या कामाला लावायचं त्याला?
अहो कसलं नजर पुढं, आठ आठ दिवस गेलं तर येत नाही माघारी.
करतंय पण मन लावून काम ते.
कशाचं करताय मन लावून, काळजी लागत नाही व्हय? अहो तुम्हाला बी ड्रायव्हरकीचाच नाद, आणि त्या पोराला बी लावता का ड्रायव्हरकीचाच? दुसरं बघा तुमच्या ओळखीवर काहीतरी काम. कंपनीत ह्याच्यात काय उतारला की निसता, बारामतीला लावा कुठेतरी.
काय कंपन्या घेऊन बसते लोकांच्या हाताखाली दाबून ठेवलं आणि काम करायला होतीस त्याला.
अहो असू द्या, पण मला सांगा पुरी कोण देतील का आपल्या पोराला?
अग मस्त पुरीचा उताडा आलाय, नको पुरीचं नाव काढू. आणि पोरग आपलं काय कमी आहे का? कसलं देत नाही मुलकाच. चट माग लागत त्याला पुरी, काहीतरी उगं बोलत बसते.
अहो आजकाल किती माणसं बघते ती बघितलं ना, जमीन पाहिजे, घरदार चांगलं पाहिजे, पोरगा चांगल्या सर्व्हिसला पाहिजे. हा, आणि आपल्याला नुसतं देखणापणाला कोण बाळून देणार आहे पोरगी? तुमच्या माहिती करता सांगू का, अहो ड्रायव्हर लोकांना कोणी पुरी देत नाही ते आता.
<laughs> ती नको सांगू मला, ड्रायव्हर लोकांना पोरी येत नाही. तुझ्या बापानं कशी मला दिली? हा,
त्यावेळेचा जमाना गेला आता, आता कोणी विचारत नाही ते ड्रायव्हरला.
ड्रायव्हर केल्या किंमत राहिली ना कशी म्हणते, सारं दुनिया तर चाकावर फिरती सगळ्या, ड्रायव्हर केलं किंमत नाही राहिली म्हणते.
अहो चाकाव कुठली फिरती माहितीये का आता, फक्त महामंडळ. आयऱ्या गाऱ्यांना कोणी विचारत नाही ते आता.
तुला नाही त्यातलं काय कळायचं, तू उगाच उचलले जीप लावले टाळायला करत जाऊ नको.
तुमच्या ह्या असल्या स्वभावामुळे तर ती पोरग भर घ्यायला लागलंय माहितीये का, आणि गाडी घ्यायची म्हणतंय अजून वरनं.
मग घेऊन देईन गाडी त्याला.
हम्म, चाला येतं का बघा नीट अगोदर, गाडी घेऊन देईन.
काय तरी एवढं झालं की त्याला उगाच नादाला फार लावत बसते.
आबा झालं का?
हा झालं की.
अरे इकडे की आबा.
बोल की.
ए चॉकलेट ठेवते.
हा थांब की दोन मिनिटं.
आबा आपल्याला ट्रिप काढायची आहे.
हम्म मग काढूया की.
काढू की.
पण
ए मी पण मी पण
चॉकलेट तो असणारच की. आबा
हम्म गोव्याला छायला माझ्या मनात माझ्या लहानपणापासून इच्छा होती गोव्याला जायची बरं का.
हा
जाऊया की मग, करू की प्लॅन.
जाऊ की.
हा
ए पण तो नाही पाहिजे आपल्यावर, तो माणूस नाही पाहिजे आपल्या.
कोण कोण सचा होय?
हो नको,
का सच्या काय चावतोय होय तुला?
हो जरा हेच दिसतोय आपल्याला. तिकडे एन्जॉय करायला जायचं की हे करायला जायचंय.
ए, गप आहे, असू दे त्याला, गप.
हा हा आबा ऐक की, तू मी चॉकलेट आणि सच्या.
सच्याला घे, तू फोन लाव त्याला. हा फोन लाव, फोन लाव, बोलून घे.
थांब सच्याला फोन लाव.
झाडूच मारतो तो.
हॅलो
हा बोल की बाबड्या.
सच्या कुठं आहे?
घरी आहे.
आई घाला लवकर ये इकडं.
कुठं रे?
हा राबाच्या दुकानावर कुठं
का?
का काम आहे, लवकर ये.
बर बर ठेव. का बा
काय म्हणतो सचिन?
मजा आहे का?
अवघडच आहे, दुकानाचा मालक मी एका हेच कळत नाही. आलं की दुकानात
थांब जरा आरशात बघावं लागतंय. ए, बोल बाबड्या, काय काम आहे? वर्दीव जायचे बा, बोल का बोलावलंय?
सच्या
ए काय लागा सारखं तुझं वर्दी वर्दी, आमसाठी टाइम बी असतो की नाही तुला?
मग काय.
अरे चॉकलेट तुमच्यासाठी टाइम आहे, पण बाबा पोटा पाण्यासाठी करावं लागतंय. बाबड्या बोलशील का?
सच्या आधी बस तरी. ऐक की सच्या भावा, आपल्याला ट्रिपला जायचं आहे.
हा ट्रिप आणि कोण कोण?
आ चॉकलेट आबा मी आणि तू.
हा हा अरे पण कुठे जायचंय?
आबा सांगतोच.
अरे इकडे जायचंय पलीकडं गोव्याला.
गोव्याला?
हम्म
आणि ते काय इथं पलीकडे आहे वय? पार सातशे आठशे किलोमीटर आहे की.
तुझ्यासारख्या ड्रायव्हर साठी काय राव, सातशे आठशे काय हजार किलोमीटर गाडी अशी पळवतो तू.
हा बा बस
आणि आपल्याला एक बक्की गाडी मस्त डीजे बीजे लावून आपण जाऊ.
वा, असं नुसतं नाचायचं लय भारी.
आहे ना, एक इनोवा आहे, लय नाही पण पंधरा रुपये किलोमीटरने जाऊ आणि एसी लावून सतरा रुपये.
हम्म
ए काय बोलला तू, पटतंय का आबायला?
हा
आणि त्यात काय पाटायचंय? हे बघ, आपली गाडी असती ना तुम्हाला फक्त डिझेलच्या पैशावर नेलं असतं, पण ती गाडी लोकाची म्हणून पैसे मागतोय.
हम्म
बघितलं का आबा, डिझेलच्या पैशा म्हणतोय.
काय माणूस आहे, काय मित्र असल्याचा फायदा आहे पंधरा.
अरे मित्र, पण ती गाडी माझी नाही ना. बरं एक काम करा, मला नाही वाटत तुम्ही काय जाचाल म्हणून. दर आठवड्याला आलो की तुम्हाला गोव्याला जायचं असतं. मी जातो आणि तुमचं फायनल झालं की मला सांगा. मला नाही वाटत तुम्ही गोव्याचं काय फायनल करता. दर आठवड्याला आलो की तुमचं हेच चालू असतं आणि संध्याकाळी कुठल्या तरी बारमध्ये दिसता. फायनल झाल्या सांगा.
काय माणूस आहे रे ही?
आबा मानलेलं मी नको म्हणून तो.
बाकी पप्पांनी घर भारी बांधले.
हा मग आमचा पप्पा भारीच आहे.
घरात बसून ना लय बोर झाले. आपण कुठेतरी फिरायला जायचं का ग?
अगं मी पण हेच म्हणत होते, मला पण लई कंटाळा आलाय. पण कुठं जायचं?
हम्म, गोव्याला जाऊया.
गोव्याला?
हा.
अगं पण आपल्याला गोव्याला कोण येणार आहे?
अगं तुझा तो ड्रायव्हर आहे ना, त्याला सांग की.
ही बघ अजून त्या ड्रायव्हरच्याच मागं आहे. तो नाही नेणार बाई. तुझं काय ग कावेरी, तुला चालेल ना?
हे मला नाही अगं जमणार, माझ्या घरचे नाही पाठवणार. आपण गणपतीपुळे किंवा अक्कलकोटला जाऊया.
अगे देवाला ना लग्न झालं जातात नवऱ्याला घेऊन. आपण फिरायला चाललोय.
नाहीतर काय, जाऊया की गोव्याला.
अगं चल ना ग.
आणि नेहमी खरे बोलावे अगं.
तुझं ना दरवेळेसच असतं. गप तू चल गपचूप आमच्यासोबत. ही तर ना एक माहेरची साडीच आहे नुसती.
अगं बाबांनी परमिशन तर दिली पाहिजे ना.
अगं चल ना ग, काहीतरी सांग घरी.
हे सांग की खोटं काहीतरी जाऊया चल.
बरं ठीक आहे, मी बोलते बाबांशी.
बघ काय होते, आपण जाऊया, मज्जा करूया.
हां ठीक आहे, बघते.
ऐक की, तुझ्या त्या ड्रायव्हरला विचार की नेतं का आपल्याला.
मी विचारू?
हो.
हम्म.
अगं विचार की. तू विचारती का मी विचारू?
नाही नाही मी विचारते,
हा मग विचार.
विचारून बघते थांब काय होते, आपण प्लॅन करू.
ये अं, तिथं गोव्याला कोणते देव आहेत ग?
चल तिकडे, तुला सगळे देव भेटतील.
देव देवी सगळेच असतात तिकडे, चल.
हा का? बरं ठीक आहे, मी काढते बाबांची मग परमिशन.
ठीक आहे मग कन्फर्म ना?
नाही, बाबांनी हो म्हटल्याशिवाय नाही बघ.
हो म्हणतील ग, जाऊया आपण.
चलो तो फिर इस बात पे पार्टी.
भाऊ, ते पहिल्या दोन गाड्या भरायला पाठवले होते का नाही?
बोल की पांडा. बर बर.
आणि ती ते पैशाचं झालं ती पहिलं एक लाख आणि त्याच्या आधीचं पन्नास हजार असं मिळून काहीतरी दीड लाख रुपये झाले ते.
पांडा, पैशाचा विषय काढला काय? पैसे बिशे पाहिजेत काय? हा
अहो भाऊ, कशाला हो तुमचं नुसतं गावात नाव जरी घेतलं तरी पैसा किती बी मिळतो घेऊ.
ते बी खरं आहे बरं का. आणि जरा कमी करा, शरीर बघा.
नाही नाही, तसं कसं हो भाऊ?
मग काल आत गेलं ते.
अहो ड्रायव्हर म्हणल्यावर एवढं तेवढं चालतंय भाऊ, त्याचं काय असतंय हो?
चालतंय की, लक्ष द्या शरीराकडे.
भाऊ,
काय रे बेटा,
ते तुम्ही ट्रक घेणार होता ना?
घेणार आहे की मग.
किती घेणार आहे?
किती म्हणजे काय वांगे बटाटे आहेत होय, किती घेणार आहे? अरे एकच ट्रक आपल्याला लागतो इडभट्टी, तेवढंच घ्यायचा.
बाकीच्यांचं दहा दहा ट्रक घ्यायचं नियोजन चाललंय.
तू काय पिऊन पिऊन आलाय काय?
अहो भाऊ, तुम्हाला माहिती आहे ना, आपण बाटलीला हात पण लावत नाही.
आणि मग चौदा पंधराची भाषा करतोय.
कोण घेणार आहे?
तुमचे हितचिंतक.
हितचिंतक?
हा.
असलं कोण हितचिंतक आला आपल्या गावात?
अहो सच्या.
सच्चा तो ड्रायव्हर मामाच्या ताई तो ड्रायव्हर.
हा हा हो तोच.
हार त्याला ड्रायव्हर पैसे मामा देतोय, हा ते बी थोडं थोडं करून, आणि तो ट्रक घ्यायला निघाला होय.
अहो भाऊ, मी का तुम्हाला खोटं बोलणार आहे का? अहो त्याने त्या ट्रान्सपोर्टचं नाव सुद्धा जाहीर केलंय माहितीये का, त्रिमूर्ती.
त्रिमूर्ती ट्रान्सपोर्ट.
हा आणि ते तर सोडाच, तो मला गाड्या पुसायला ठेवणार आहे, गाड्या पुसायला.
अरे हा गाड्या पुसाय बरं आहे की मग.
हा काय भाव बोलताय राव तुम्ही?
अरे तुझा बी पगार पाणी चालू होईल गाड्या पुसल्या.
अहो भाऊ, तो कमीत कमी मला गाड्या पुसायला ठेवतोय. तुम्ही तुमच्या गाड्या घेतल्यानंतर मला मॅनेजर ठेवता का नाही?
अरे तू माझा मॅनेजरच आहे बस. कसा सच्च्या गाड्या घेतोय तीच बघू आपण.
अहो भाऊ, कोणाचा दिवस कधी बोलाल त्यांना कोण सांगू शकत नाही भाऊ.
अरे दिवस पालटाय तो अजून ड्रायव्हर की सोडली पाहिजे त्यांनी, तेव्हा दिवस पालटतील त्याचं.
ते पण आहे म्हणा.
मामा त्याला काय मोठा होऊन देत नाही.
लेक्चर सोडून इथं काय करायला लागली? काय करायचं रोज रोज लेक्चर करून? अगो हे बघ ब्रेकिंग न्यूज.
काय ग?
अगो आपल्या गावातले भांडणं झालेत.
ड्रायव्हरला खूप मारलंय.
ए ड्रायव्हरला नाही मारलं, ड्रायव्हरनीच मारलंय. कसलं भारी ना, गाव एकीकड आणि तो एकीकड.
तुझं तर तेच असतं बाई.
हा तर कधीच सुधारणार नाही.
अगं बघ ना कसलं भारी भांडणं करतोय तो, एकदम डॅशिंग.
मग काय लग्न करतीस?
तेच तर हवंय मला.
अगं आधी बघ तर, कुणाच्या पण कसं प्रेमात पडतीस. कसं आहे बघ तो आधी, बघ कशी भांडणं करतोय.
हम्म, बघितलंय म्हणून तर सांगते.
मग घे कर लग्न तू ह्याच्याशीच. चल ग.
जा, तुम्हाला तर माझं चांगलं बघवतच नाही.
ए अरे काय करतोय? ए काय करतोय? गाडी पुसतोय का गाडी? तू जांग पुसतोय गाडीला? माग सर हो तिकडं. हो सर माग म्हणल्या, सर मागे.
वस्ताद गाडी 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 गाडी. ओ चंदू शेठ, तुम्ही काय येडबीड आहे काय? का रे बाबा येड्याच्या पाया पडताय? येडा हा.
ए कोणाविषयी माहीत नसलं ना तर बोलायचं नाही काय.
चंदूशेठ, एक काम होतं,
काय
कामाची लय गरज आहे बघा.
कामाची गरज होय?
हां,
जा की बट्टी मग. नाही पिंट्या, ह्याला कुठे घेऊन येतो तू? तुझ्या भाऊच्या बट्टीवर नाही की त्याला?
याला म्हणतोय की तिथं चल, तुला पगार पण जास्त द्यायला होतो, पण ही येडं म्हणतोय मला ड्रायव्हरच व्हायचंय.
अरे ड्रायव्हर की नाही लागा राजा चांगली. ड्रायव्हर की म्हणजे आहे ना लय थोडं जीवन आहे, त्यामुळे ड्रायव्हर की नादी नको लागू.
असू द्या, चार पैसे कमी कमी होईल पण स्वाभिमानानं जगेल.
पण तुला ड्रायव्हरच व्हायचंय.
हा,
ह्याला आता ह्याला कोणाच्या गाडीवर लावावा? तुला चर्चा केला होतो, चर्चा केलो अगदी येशील,
काय का ना पण काम द्या.
पण काम नीट करायचं.
होय.
हा फोन करतो तुला, जा.
तुझा मी नाही येत. घरी का आला नाही?
हे काय येतच होतं.
ये लवकर, मला कॉलेजला उशीर होतोय.
हो पण एक वर्दी पण आली होती.
मग येणार नाही आहेस काय तू?
नाही नाही येणार आहे की, तू हो पुढं, मी आलोच.
ये लवकर. आणि ते काल भांडण का केलं?
भांडण? मी कधी केलं भांडण?
गावभर व्हिडिओ व्हायरल होतो, बघितलाय मी.
गाववाले पण ना, कधी एखादा चांगला व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिलायस का? तसे बी त्या भांडणात माझी काही चूक नव्हती.
तू भांडण का केलं ते सांग.
मी म्हणालो ना त्या भांडणात माझी काही चूक नव्हती.
तुम्ही ड्रायव्हर लोक ना अशीच असताय, नुसतं भांडण करायचं, मारामारी करायचं, एवढंच येते तुम्हाला.
ए प्रिया, तोंड सांभाळून बोलायचा. एक वेळेस मला काय पण बोलली तरी चालेल, पण आमच्या ड्रायव्हर लोकांना नाही. तुला माहित नाही, आम्ही ड्रायव्हर लोक ना एखादी चूक असेल ना तर हजार वेळा पाया पडू, पण जेव्हा आमची चूक नसते ना तर त्याला आम्ही सुट्टी देत नाही.
काय करायचं ते कर, ये लवकर.
हम्म.
चल गं.